हे बघा किती छान भाजी बनवलेली आहे, टेस्टी बनवलेली आहे, एकच नंबर भाजी झालेली आहे. खूप सेंट येत आहे भाजीचा. भाकरीसोबत पण खाऊ शकतो आपण, चपातीसोबत पण खाऊ शकतो.
हॅलो,
याला मी शिलून घेणार आहे पाहायचं आणि याला असं साल काढायची याच्यावरची आणि अशी पूर्ण साल काढून घ्यायची. हे बघा शिलून झालेला आहे. आता याला आपण कापून घेऊया. बघा ते ते काढून टाकलेले आहे. असं कापून घ्यायचं. छान भाजी होते याची. डाळ भाजी करायची. डाळ भिजत घातली होती दोन तास पहिले. हे कापून झालेलं आहे, कापून झालेलं आहे. यामध्ये पाणी घालते आहे. फटाफट भाजी होते कमी मसाल्यामध्ये. झालेला आहे. आता टमाटर कापून टमाटर घेतलेला आहे. गावरान टमाटर आहे. गावरान टमाटरची भाजी अधिकच टेस्टी लागते. कापून झालेला आहे. तास पहिले डाळ भिजत घातली होती. मुंगाची किंवा तुरीची घालायची. मी तुरीची आणि मुंगाची मिक्स करून टाकलेली आहे. आहे झालेला आहे. त्यामध्ये कांदा घातलेला आहे. कांदा असा हलवून घ्यायचा. कांदा तेलामध्ये नरम होईपर्यंत, लालसर ब्राऊन कलर येईपर्यंत त्याला असं हलवत राहायचं. लसूण जिरा अद्रकचा पेस्ट घातलेला आहे एक चम्मच. कांदा झालेला आहे. त्याला मस्त तेलामध्ये होऊ द्यायचं. असा ब्राऊन कलर आला पाहिजे कांद्याला. हे एक टमाटर कापलं होतं आपण, ते घालत आहे. मस्त असं परतून घ्यायचं. टमाटर नरम होईपर्यंत त्यामध्ये होऊ द्यायचं. आता यामध्ये आपण मसाले घालूया. टमाटर नरम झालेला आहे.
एक चम्मच सब्जी मसाला घालत आहे. एक चम्मच गरम मसाला घातलेला आहे. अर्धा चम्मच धने पावडर, कलरसाठी हळद घातली, लाल मिरची पावडर घातलेला आहे दीड चम्मच. फ्राय असं करून घ्यायचं, जोपर्यंत मसाल्यातलं तेल सोडत नाही तोपर्यंत असं करायचं. मसाले करपावं नाही तेलामध्ये. आता यामध्ये डाळ घालत आहे. डाळ घातलेली आहे. आता यामध्ये आपण जे कापलेला दोडका होता ते घालत आहे. दोडका घातलेला आहे. त्याला मस्त असं परतून घ्यायचं, असं मस्त तेलामध्ये. आता एक एक मिनिटासाठी मी याला कव्हर करणार आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. पाणी घालत आहे. जेव पाणी घातलेलं आहे. आता याला कव्हर करत आहे. पाच मिनिटं कव्हर करून ठेवते आहे. हे बघा, पाच मिनिटं झालेले आहे. आपण कव्हर काढून घेऊया, बघूया भाजी शिजली काय तर. हा शिजली, हा झाली भाजी. बघा किती छान झाली, मस्त कलर छान आहे, तर टेस्ट मस्त झालीच असेल. यामध्ये आपण कोथिंबीर घालूया. हे कोथिंबीर टाकली मी. याला असं मिश्रण करून घेत आहे. हे बघा दोडक्याची डाळ भाजी भाजी काढून घेत आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकन दाबायला विसरू नका आणि रोज माझा व्हिडिओ बघा, नवीन नवीन रेसिपी बघा, पूर्णपणे व्हिडिओ बघा, त्यावेळेस तुम्हाला कळेल भाजी कशी बन बनलेली आहे, काय काय सामग्री घातलेली आहे त्यामध्ये. धन्यवाद, thank you.